माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये महापूर आल्याने सोळा गावे पाण्याखाली गेली आहेत. सीना नदीला आलेल्या प्रचंड पुरामुळे ही सोळा गावे पाण्याखाली गेली आहेत. यामध्ये शेतकरी हवालदिल झाला असून शेतीमध्ये केलेले सोयाबीनचे पिके देखील पाण्याखाली गेलेले आहेत. solapur जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे माढा तालुक्यातील सोळा गावं पुराच्या विळख्यात आले असून सोळा गावांमध्ये पाणीच पाणी झाले आहे. लोकांना पिण्याच्या पाण्याच्यासाठी देखील पंधरा रुपयाप्रमाणे घागर विकत घ्यावी लागत आहे. अनेक नागरिक हे पाण्यामध्ये अडकलेले असून पाण्यात अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याची सुविधा अशी मागणी आमदार अभिजित पाटील यांनी केली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.